दादरमध्ये जोरदार राडा, कबुतरखान्यावरील ताडपत्र्या आंदोलकांनी हटवल्या, पोलिसांसोबत झटापट. मुंबईतील दादरच्या कबुतरखान्यावरील पालिकेनं घातलेल्या ताडपत्र्यांवरून आज मोठा राडा झाला आहे. जैन समाजाच्या आंदोलकांकडून कबुतरखान्यावरील ताडपत्रे आणि बांबू काढून टाकण्यात आलेले आहेत. यावेळी पोलिसांसोबत झटापट झालेली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य सरकारने मुंबईतील कबुतरखाने हटवण्याचे निर्देश महापालिकेला दिलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर दादर पश्चिम येथील कबुतरखाना लवकरात लवकर पूर्णपणे हटवावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून जोर धरते आहे. कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसन आणि फुफ्फुसांचे आजार पसरत असल्याने दादर येथील रहिवासी त्रस्त आहेत. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे आरोग्यास गंभीर धोका निर्माण होतो आहे. शहरातील कबुतरखाना बंद करण्याचे निर्देश राज्य सरकारने पालिकेला दिले होते. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाकडून महापालिकेला कबुतरखान्यांवर कारवाईचे आदेश देण्यात आले. त्यानुसार यापूर्वीच बंद करण्यात आलेला दादरचा कबुतरखाना पूर्णपणे तोडण्यासाठी शुक्रवारी रात्री महापालिकेचे एक पथक गेले. मात्र यावेळी स्थानिक लोकांनी अचानक एकत्र येत त्यांना विरोध केला. या जमावाने हा रस्ता अडवून धरला आणि यामुळे पालिकेच्या पथकाला तोडकामाची कारवाई करता आली नाही. शनिवारी रात्री मात्र ही श कारवाई पूर्ण करण्यात आली. शनिवारी संध्याकाळपासून महापालिकेने ताडपत्री लावून संपूर्ण कबुतरखाना बंद केला. Bureau report, S B N Marathi, Dadar.